एकवीस सात दोन हजार तेवीसला महानगरपालिकेमध्ये एक छोटीशी घटना घडली. ती काय घटना आहे ती मी तुम्हाला आता सांगणार आहे. त्या घटनेमध्ये तीन व्यक्ती इन्व्हॉल्ड आहेत. एक आहेत मोहम्मद लांडगे, जे एक अपंग फळ विक्रेते आहेत. दुसरी व्यक्ती आहे Dinesh Kharade, हे जे आहे ते आर टी आय अधिकारी आहेत आणि ते समाजकार्यसुद्धा करतात.
आणि तिसरी व्यक्ती आहे उपआयुक्त Madhav Jagtap साहेब.
तर ही काय घटना आहे हे मी थोडक्यात तुम्हाला सांगतो की जे मोहम्मद लांडगे होते त्यांना मदत करण्यासाठी त्यांची काय मागणी होती महानगरपालिकेकडे, तर त्यांना ती नीट सांगता येत नव्हती मोहम्मद लांडगे यांना. तर त्यां-, त्यांची मदत करण्यासाठी Dinesh Kharade हे त्यांच्यासोबत महानगरपालिकेमध्ये आले होते आणि ती तक्रार जी होती ती माधव जगतापच सोडवणार होते. त्यांच्याकडची ते त्यांच्या डिपार्टमेंटची ती तक्रार होती. तर त्यांच्याकडे गेलं असताना Dinesh Kharade यांच्यावर तीनशे त्रेपन्न ती कलम I P C तीनशे त्रेपन्न थ्री फिफ्टी थ्री हा कलम लावण्यात आलेला आहे माधव जगताप साहेबांच्याकडून. कृपया हा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण का आम्हाला तुमच्या सल्ल्याची गरज लागणार आहे. मी Milind Jadhav, T V ten. एकवीस सात दोन हजार तेवीसला मोहम्मद लांडगे यांची, यांची जागेसंदर्भात, म्हणजे त्यांचा स्टॉल कुठं लावावा, त्यांची हातगाडी कुठं लावावी ह्या संदर्भात त्यांची महानगरपालिकेकडे काही रिक्वेस्ट होती. पण ते अपंग व्यक्ती असल्यामुळं, अ, त्यांना ते नीट, अ, सगळं अधिकाऱ्यांना सांगता येत नाही असं लक्षात येऊन Dinesh Kharade हे जे सामाजिक कार्यकर्ता आहेत, अ, आर टी आय अधिकारी सुद्धा आहेत, ते आर टी आयची ती माहिती काढतात, हे त्यांच्या मदतीसाठी महानगरपालिकेमध्ये जगताप साहेबांच्याकडे आले होते. कारण का, अ, पथ विक्रेता आणि पथ विभाग हा जगताप साहेबांकडेच येतो, माधव जगताप साहेब. तर त्यांच्याकडे आले असताना केबिनमध्ये ते नक्की काय झालं हे मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये Dinesh Kharade ह्यांचं त्या दिवशी म्हणजे एकवीस तारखेलाच त्यांची बाईट घेऊन मी मा-, माझ्या चॅनलवर टाकलेलं आहे. ते जर बघायचं असेल तुम्हाला तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मी टाकत आहे. तर आज मी तुमच्यासमोर माधव जगताप साहेबांचं काय म्हणणं आहे ते मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. एकवीस तारखेला जी घटना घडली त्याबद्दल आपण बोलत आहोत. तर त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बावीस तारखेला बावीस सात दोन हजार तेवीसला माधव जगताप साहेब साधारणतः आठ वाजता शिवाजीनगर Police स्टेशनमध्ये गेले आणि त्यांनी जे Dinesh Kharade आहेत त्यांच्याविरुद्ध कंप्लेंट दाखल केली. ते जी मी कलमसर तुम्हाला सांगतो, त्याचे अर्थसह तुम्हाला सांगतो. क-, कलम आहे तीनशे त्रेपन्न, तीनशे एक्केचाळीस आणि पाचशे सहा, three fifty three, three forty one आणि five zero six, five hundred and six. तर ह्या तिन्ही कलमाचे पहिल्यांदा थोडक्यात मी तुम्हाला अर्थही सांगतो की पहिलं कलम जे आहे थ्री फिफ्टी थ्री हे आहे सरकारी कामात अडथळा आणणे. थ्री फोर्टी वन आणि फाईव्ह झिरो सिक्स या दोन्ही कलमाचे अर्थ असं सांगतो की एखाद्या माणसाला अडवणे आणि दुसरं आहे त्याला शिवीगाळ करणे, असे ह्या पुढच्या दोन कलमाचा अर्थ आहे. मी तुम्हाला हेही सांगू इच्छितो की बावीस तारखेला सकाळी, म्हणजे एकवीस तारखेला घटना घडली, त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी मी स्वतः टी व्ही टेन तर्फे जगताप साहेबांना यांनी फोन केला होता आणि त्यांची बाजू जाणून घेण्यासाठी मी त्यांना त्यांना विचारलं असताना तर त्यांनी त्यावेळी मला सांगितलं की विटकर जे आहेत, जे सिक्युरिटीचे इन्चार्ज आहेत, हेड आहेत, त्यांच्याशी तुम्ही बोला, ते तुम्हाला ह्या विषयावर बाईट देतील, कारण का मी सिक्युरिटीला बोलवलं होतं, ते तुम्हाला सगळ्या घटनेबद्दल सांगतील. याची एक म्हणजे गोष्ट लक्षात ठेवा की आत्तापर्यंत म्हणजे मी जेव्हा फोन केला होता म्हणजे बावीस तारखेला सकाळपर्यंत कुठलीही तक्रार दाखल झाली नव्हती. त्यानंतर परत मी महानगरपालिकेमध्ये गेलो, विटकरांना भेटलो. म्हणजे माधव जगतापांची त्यांना सूचना होती की माझ्या सांगण्याशिवाय तुम्ही कुठली बाईट द्यायची नाही, म्हणून मग मी परत माधव जगताप साहेबांच्या केबिनमध्ये गेलो, ज्या केबिनमध्ये ही घटना घडली होती. तर माधव जगताप साहेबांनी जे मला सांगितलं तेच इथं त्यांच्या तुम्ही आता इथं डी सी आर असं लिहिलेलं, आपल्याला सगळे शब्द माहीत असतात असं नाही, याला आम्ही एफ आय आर असं म्हणजे म्हणू शकतो. तर तर इथे त्यांनी मला जे सांगितलं, त्यांनी मला सगळं सांगितलं, आमचंही त्याच्यावर चर्चाही झाली आणि तेच इथं त्यांनी मांडलेलं आहे. तर काय मांडलेलं आहे ते कृपया करून तुम्ही समजून घ्या. मी फक्त मुद्दे सांगतो तुम्हाला. मोहम्मद हुसेन लांडगे यांच्या प्रश्नासंबंधात मला Dinesh Kharade यांनी काही कारण नसताना माझ्या दालनात मी या व्यक्तीला घेऊन आलेलो आहे, तक्रार माझी आहे असे म्हणत मी नागरिक आहे, माहिती अधिकार कार्यकर्ता आहे असे जोरजोरात ओरडत माझ्या अंगावर मारीना करता धावून आला, त्यामुळे मी घाबरून गेलो. हे जगताप साहेब म्हणतात, मी घाबरून गेलो व माझे सुरक्षा रक्षकांना बोलून घेतले. त्यांनी मी तू म्हणजे Dinesh खराडेंनी मी तुम्हाला बघून घेतो, हा दुसऱ्या कलमाचा विषय आहे की तुम्हाला म्हणजे धमकी देणे, अशी धमकी दिली. मला माननीय आयुक्त pune महानगरपालिका यांच्याकडे कामकाजाच्या अनुषंगाने भेटीसाठी जायचे असल्याने मी त्यांना मला जायचे याबाबत सांगितले असताना देखील त्यांनी आरडाओरडा करत दरवाजामध्ये उभे राहून माझी वाट अडवून ठेवली. हे परत आणखीन एक कलम आहे जे म्हणजे कुणाला तरी अडवणे, अडवून ठेवली व मी जाणार नाही व तुम्हाला देखील जाऊ देणार नाही असं Dinesh Kharade म्हणले, असं जगताप साहेब सांगतायत त्यांच्या या बोलण्यामध्ये. असे म्हणत मला शासकीय काम करण्यामध्ये अडथळा निर्माण केला म्हणून त्याच्या विरुद्ध माझी फिर्याद आहे.
म्हणजे ह्या तुम्हाला आता म्हणजे माधव जगताप साहेबांनी जे मला सांगितलं तेच इथे लिहिलेले आहे आणि तेच मी तुम्हाला सांगत आहे. तर अशी ही दुसरी बाजू, म्हणजे त्याला म्हणतात ना की प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. तर आपण जसं माझ्या चॅनलवर खराडे साहेबांचंही बाजू ऐकलेली आहे, त्यांनी सांगितले की त्यांचं इंटेन्शन काय होतं, ते तिथं का गेले होते, ज्या घटना घडली त्याच्या संध्याकाळीच आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी माधव जगताप साहेबांनी जे सकाळी मला सांगितलं तेच रात्री साधारणतः आठ वाजता त्यांच्या एफ आय आरमध्ये त्यांनी ते Police स्टेशनला ते सांगितले आले. अशा अशा पद्धतीनं Dinesh Kharade यांच्यावर सगळ्यात महत्त्वाचा जो हाच आहे की तीनशे त्रेपन्न हा गुन्हा दाखल झालेला आहे. तर माझं असं म्हणणं आहे की ही झाली दुसरी बाजू. तर ही बाजू झाल्यानंतर सुद्धा आपण सगळ्यांनी याच्या दोन्ही बाजू बघून याच्यावर विचार करून पुढे कसं होईल, याला झालाय आता साधारणतः एक महिना, तर या-, याच्यावर विचार करून मला कॉमेंटमध्ये तुमचं काय मत आहे ते कळवावं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल सुद्धा आम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा कळवा. आणि ब-, या संदर्भातले बाकीचे व्हिडिओ सुद्धा मी सगळे तुम्हाला शेवटीचा तुम्हाला इथे दिसतील दोन इकडे, तर ते तुम्ही बघा आणि, अ, याच्यावरचं तुमचं मत तयार करून आम्हाला सांगा. मी Milind Jadhav, T V ten.
If you like the video, do like, comment, share and subscribe.